नमस्कार, मी विठ्ठलराव वरुडे पाटील, माय माऊली केअर सेंटर संस्थापक अध्यक्ष. आपला माय माऊली केअर सेंटर या ठिकाणी मी वृद्ध व अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांची या ठिकाणी सेवा करतो आणि त्याचबरोबर काही ज्यांना कोणीच नाही अशा लोकांचीसुद्धा मोफत या ठिकाणी सेवा आपल्याकडं या संस्थेमार्फत आपण करत आहोत. त्याचबरोबर आज योग असा आहे की आपल्याकडे मधुतारा फाउंडेशनचे नितीनजी शिंदे साहेब आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचाही मी आपल्या माय माऊली केअर सेंटर संस्थेच्या वतीने त्यांचं मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you sir. आणि नक्कीच मधुतारा फाउंडेशन आणि माय माऊली केअर सेंटर यांच्या माध्यमातून सुद्धा आपण शिबिर जर घेतलं तर डोळ्यांवरचे नक्की शिबिर घेऊ सर आपण.
नक्की सर, तुम्ही कधी येस, तुम्ही सांगा किती पण कुठंही.
नक्कीच सर. तर मग मित्रांनो, माय माऊली केअर सेंटरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय वरुडे पाटील साहेब आहेत, विठ्ठल वरुडे पाटील साहेब आहेत. तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधावा आपण. हे कात्रज कोंढवा रोडवरती महाबळेश्वर हॉटेल, जे इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे, त्याच्यासमोर त्यांचं सेंटर आहे. Thank you sir, thank you.